दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर नारायणा टेंडर्स येथे पशुखाद्य व ऑनलाईन सेवा या पेठशिवणी परिसरामध्ये आतापर्यंत कोणी दिलेली नव्हती, ती देण्याच्या रूपामध्ये दिवटे, शिवाजीराव दिवटे यांचे पुतणे चंद्रकांत दिवटे यांनी आज पेठशिवणी येथे दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर ही सेवा चालू केलेली आहे. तर या दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर त्यांना माझ्या कराळे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
मध्ये आपण सर्व प्रकारचे पशुखाद्य तसेच साखर, तेल आणि तांदूळ होलसेल दरात मिळेल. आपल्या छोट्या कार्यक्रमासाठी तुम्हाला जे काय लागेल ते होलसेल दरात भेटून जाईल आपल्या. हे सर्व प्रकारचे आपण ऑनलाईन फॉर्म भरून दिला जाईल, तसेच पीक विमा, स्पर्धा परीक्षेचे फॉर्म, ते छोटे मोठे कागदपत्र, आधार कार्ड वगैरे सगळं प्रिंट केलं जाईल.
तर नारायणा ट्रेडर्स दिवटे परिवाराने सध्या पंचक्रोशीमध्ये बेरोजगारी खूप वाढत आहे, तरी देखील त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने परिसरामध्ये नारायणा ट्रेडर्स आणि ऑनलाईन सेवा सुविधा पुरवली आहे. त्याबद्दल मी दिवटे परिवारांना माझ्यातर्फे आणि सर्व मित्रमंडळीतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे मित्र शिवाजीराव दिवटे सर यांचे पुतणे चंद्रकांत दिवटे यांनी आपल्या शिक्षणाच्या नंतर सेवा इथं आमच्या पेठशिवणी येथे आपल्या सगळ्या पैपाहुण्याला आणि इष्टमित्राला सेवा देण्यासाठी ऑनलाईन सेवा आणि ट्रेडर्स या नावाखाली इतरही म्हणजे शेतीमाल, पशुखाद्य हे विक्री करण्याचं ठरवलेलं आहे. आजच्या काळामध्ये शेतकरी हा अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जगत आहे. तसेच वाढती बेरोजगारी यावर मात करण्यासाठी तरुण एक मित्र आमचा या व्यवसायात उतरत आहे. या व्यवसायाला आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे व माझ्या वैयक्तिक शिंदे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा व्यवसाय उत्तरोत्तर प्रगती करो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. राम राम.
आज दिवाळीनिमित्त पेठशिवणी बसस्टँड येथे आमच्या शिवाजीराव दाजीनं नारायण ट्रेडर्स ह्या दुकानची ओपनिंग केली. त्या दुकानला आम्ही सर्वजण उपस्थित राहून त्यांना पुढील वाटचालीस माझ्याकडून व माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथून त्यांचे जोमाने भरारी व्हावा एवढीच इच्छा परमेश्वरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मौजे पेठशिवणी या ठिकाणी नारायणा ट्रेडर्स या नावाने आम्ही एक बेरोजगारी दूर व्हावी या उद्देशाने माझा पुतण्या
नोकरीला जाण्याच्या इच्छेमध्ये असताना सुद्धा आम्ही त्याला व्यवसायामध्ये म्हणजे हे करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्याला या ठिकाणी पेठशिवणी सारख्या गावात आम्हाला म्हणजे नवीन तरुणांनी त्याच्याकडे बघून व्यवसायामध्ये भरारी मारावी किंवा व्यवसाय करावा, बेकारी दूर नोकरीच्या माध्यमातून होणार नाही, तर त्याच्यासाठी वेगवेगळे ज्याच्या त्याच्या परीने व्यवसाय करावे लागतील, तेव्हाच ही बेकारी दूर होईल, हीच आमची अपेक्षा आहे. आणि
शेतकरी
हा, तसेच आजच्या या परिस्थितीमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्यासाठी शेतीला पूरक असा व्यवसाय सुरू करण्यासाठी जे पशुधन आहे, जे दुग्ध व्यवसाय करतात, त्यासाठी त्या दुग्ध व्यवसायाला लागणारं पशुखाद्य आणि वेगवेगळ्या जनावरांना लागणारी जे बी काही चुरी असेल किंवा वेगवेगळे जे साहित्य लागतं ते पुरवण्याचं काम आम्ही करणार आहोत, जेणेकरून बेरोजगाराला काम मिळेल आणि शेतकरी आत्महत्या जोडधंद्यामुळं शेतकरी आत्महत्या कमी होतील अशी अपेक्षा ठेवून या व्यवसायामध्ये आम्ही उतरलेलो आहोत.